भाद्रपद संकष्ट चतुर्थी इच्छापूर्तीसाठी हे उपाय नक्कीच करा. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरातील पितृदोष हे देखील नाहीसे होतील. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी एकाच वेळी खूप महत्त्वाच्या तिथी जुळून येत आहेत. संकष्ट चतुर्थी, शारदा चतुर्थी, तृतीया आणि श्राद्ध. त्यामुळे हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या खूप खास मानला जातो. तर सर्वप्रथम आपण संकष्ट चतुर्थी याबद्दल बोलूयात. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने सर्व संकटे हे दूर होतात आणि घरात सुखशांती वाढते. सकाळी लवकर उठून स्नान करून बाप्पांना दुर्वा, मोदक आणि लाल फुलं अर्पण केलीत तर बाप्पा प्रसन्न होतात. त्यानंतर ओम गं गणपते नमः हा मंत्र जपायला हवा. याची एक माळ म्हणजेच किमान एकशे आठ वेळा हा मंत्र म्हटला तर मनाला स्थैर्य येतं आणि कार्यसिद्धीचे मार्ग हे आपोआप मोकळे होतात. तर याच दिवशी शारदा चतुर्थी ही देखील आहे. ही देवी सरस्वतीला समर्पित तिथी आहे. त्यामुळे ज्ञान, बुद्धी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस विशेष फलदायी मानला जातो. शाळा कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी किंवा नवीन नोकरी व्यवसाय सुरू करणाऱ्यांनी या दिवशी बाप्पांसमोर पुस्तक, पेन किंवा कामाची साधनं ठेवून पूजा केली तर त्यांना त्यात यश मिळेल. तसेच हा दिवस पितरांना समर्पित आहे, कारण श्राद्ध तृतीया आहे. पूर्वजांच्या आशीर्वादाशिवाय कुठल्याही कामात प्रगती होत नाही. म्हणून या दिवशी पितरांना स्मरून तुपाचा दिवा लावावा. तसेच पिंपळाच्या झाडाखाली पाणी अर्पण करावं. यातून पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि घरातील अडथळे हे देखील दूर होतात. सर्व कार्य हे सिद्ध होऊ लागतात. आता राशीनुसार देखील आपण उपाय जाणून घेऊयात. तर या शुभदिनी राशीनुसार हा उपाय नक्कीच करावा. चला तर जाणून घेऊयात राशीनुसार उपाय. मेष रास, लाल फुलं गणपतींना अर्पण करा. यामुळे तुमच्यातील आत्मविश्वास हा वाढेल. वृषभ रास, गूळ आणि दुधाचा नैवेद्य द्या. यामुळे तुमची आर्थिक प्रगती होईल. मिथुन रास, हळदीच्या अक्षता या गणपती बाप्पांना अर्पण करा. यामुळे तुम्हाला कामात यश मिळेल. कर्क रास, पांढऱ्या फुलांचा हार द्या. घरामध्ये शांती वाढेल. सिंहरास, गणपती बाप्पांना मोदक अर्पण करा. प्रतिष्ठा आणि मान सन्मान तुमचा यामुळे वाढणार आहे. कन्या राशी, दुर्वा अर्पण करून ओम गंग या मंत्राचा जप करा. आरोग्य चांगलं राहील. तुळा राशी, गणपतीला सुपारी अर्पण करा. नातेसंबंधांमध्ये गोडवा येईल. वृश्चिक रास, लाल वस्त्र दान करा. यामुळे तुमची संकट हे दूर होतील. धनुराशी, तुपाचा दिवा लावा. यामुळे ज्ञान आणि आध्यात्मिक प्रगती होईल. मकर राशी, काळ्या तिळाचं दान करा. तुमच्यावर पितरांची कृपा बरसेल. कुंभ राशी, पाण्यात केवडा फूल टाकून अर्घ्य द्या. नोकरी व्यवसायात लाभ होईल. मीन राशी, पिवळी फुलं गणपती बाप्पांना अर्पण करा. यामुळे तुमचे लवकरच धनप्राप्तीचे योग हे तयार होतील. संध्याकाळी जेव्हा चंद्रदर्शन होतं तेव्हा त्याला अर्घ्य द्यायला विसरू नका. या उपायामुळे म्हणजेच असं केल्यामुळे चंद्रदोष हा दूर होतो आणि मनशांती लाभते. या दिवशी आपण जर श्रद्धा, विश्वास आणि प्रेमाने हे सर्व उपाय केलेत किंवा यातील कोणताही एक उपाय हा अगदी भावनेने श्रद्धेने केला तर नक्कीच गणपती बाप्पांची कृपा ही आपल्या घरावर राहील आणि पितरांचाही आशीर्वाद आपणास मिळेल. तुमचं जीवन सुख, शांती आणि प्रगतीने भरभरून जाईल. श्री स्वामी समर्थ.